नमस्कार मंडळी, तुम्हाला पण प्रवासाची आवड आहे का? नवीन ठिकाणं पाहिजे, नवीन माणसं भेटायची आणि आपल्या एसटी बसने प्रवासाचा आनंद घेण्यासाठी. पण प्रत्येक वेळी तिकीट घेणं आणि पैसे खर्च करणं हे कंटाळवाणं वाटतं. आणि MSRTCची भन्नाट अशी पास योजना आहे, आवडेल तेथे कोठेही प्रवास. होय, एका पासने तुम्ही महाराष्ट्रात कुठेही फिरू शकता. आणि आता 8 ऑक्टोबर 2025ला त्याचे दर झाले आहे नवीन आणि सुधारित. मग तो ऑफिसला जाणारा असो, विद्यार्थ्यांसाठी असो किंवा फुल टाइम ट्रॅव्हल करणाऱ्यांसाठी. या पासने तुम्ही ऑर्डिनरी, सेमी लक्झरी, शिवशाही तसेच स्लीपर सीटर शयनयान बसने तुम्ही प्रवास करू शकता. आणि ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात लागू आहे, म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, जिथे हवा तिथे फिरा. आता पाहूया नवीन दर जे 8 ऑक्टोबर 2025 पासून लागू झालेले आहेत. आवडेल तेथे कोठेही प्रवास. या पासमध्ये दोन प्रकारचे पास येतात, एक 4 दिवसाचा पास, दुसरा म्हणजे 7 दिवसाचा पास. याच्यामध्ये पण 3 प्रकारचे पास येतात. पहिला ऑर्डिनरी पास, दुसरा सेमी लक्झरी पास, तिसरा 12 मीटर शी शिवाई पास. सगळ्यात प्रथम आपण साध्या ऑर्डिनरी पास विषयी बोलूया. तुम्ही जर 4 दिवसाचा साधा पास काढला असेल तर प्रौढांसाठी 1364 रुपये आणि मुलांसाठी 685 रुपये. जर तुम्हाला 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर प्रौढांसाठी 2382 आणि मुलांसाठी 1194 रुपये. आणि या साध्या पासमध्ये ज्या बस सेवेचा प्रकार येतो, साधी, जलद, रात्रसेवा, आंतरराज्य शहरी तसेच मिडी बस. आता आपण दुसऱ्या पासविषयी बोलूया, सेमी लक्झरी पास म्हणजे शिवशाही पास. याच्यामध्ये जर तुम्हाला 4 दिवसाचा पास काढायचा असेल तर प्रौढांसाठी 1818, मुलांसाठी 911. याच्यामध्ये जर तुम्हाला 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर प्रौढांसाठी 3175 रुपये, मुलांसाठी 1590 रुपये. आता या सेमी लक्झरी शिवशाही पासमध्ये कोणकोणत्या बसेस चालतात? साधी, जलद, रात्रसेवा, आंतरराज्य शहरी, मिडी बस, शिवशाही बस, हिरकणी एशियाड बस तसेच शयनयान बस. स्लीपर सीटरमध्ये आसन. आणि हा 9 मीटरच्या मिनी बसला हा सुद्धा पास चालतो. आणि सगळ्यात शेवटी पास येतो 12 मीटर ई शिवाई बससाठी. याच्यामध्ये जर तुम्हाला 4 दिवसाचा पास काढायचा असेल तर प्रौढांसाठी 2072 रुपये आणि मुलांसाठी 1038 रुपये. जर तुम्हाला 7 दिवसांचा पास हवा असेल तर प्रौढांसाठी 3619, मुलांसाठी 1812 रुपये. आणि हा जो पास आहे तो फक्त 12 मीटरच्या इलेक्ट्रिक बसला लागू आहे. आता याच्यामध्ये मी मुलांसाठी जे दर सांगितले, 5 वर्षापेक्षा जास्त आणि 12 वर्षापेक्षा कमी मुलांसाठी हे दर आहेत. आता याच्यासाठी लागणारे काय काय डॉक्युमेंट आहेत, एक फोटो आणि तुम्हाला ज्या प्रकारचा पास हवा आहे त्याची रक्कम. आणि या पासच्या माध्यमातून तुम्ही आंतरराज्य प्रवास करू शकता, ते पण आपले एसटी बसमधून. हा जो पास आहे तो अपघात सहाय्यक आहे, म्हणजे प्रवास सुरक्षित आणि जबाबदारीने. आवडेल तेथे प्रवास. हा जर पास तुम्हाला काढायचा असेल तर कुठून काढायचा? तुमच्या शहरामध्ये एसटीच्या नवीन बसस्थानकावर आरक्षण केंद्र म्हणून एक ऑफिस असते, तिथे जाऊन तुम्ही पास काढू शकता. काही वेळा साध्या पासपेक्षा सेमी लक्झरीला जास्त प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे हा पास या बसला चालत नाही, जास्त करून शयनयान स्लीपर सीटर बसला. पण शयनयान स्लीपर सीटरच्या बसला हा पास चालतो, पण फक्त आसन. तर मंडळी, ही झाली पासची अपडेट. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कॉमेंट करून सांगा, त्याच्यावर नक्कीच रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. आता आवडेल तेथे कोठेही प्रवास हा पास घेऊन महाराष्ट्र फिरा. सातारापासून विदर्भ, नागपूरपासून नाशिक, कोकणपासून विदर्भपर्यंत कुठेही प्रवास करा, सगळं काही एकाच पासमध्ये. चला मंडळी, हा माहितीपूर्ण ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या प्रवासात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.